सागर कदम आणि मयुरी दांडगे कुटुंबियांनी दोघांचं लग्न ठरवलं. सुपारी फोडण्याचा कार्यक्रम पार पडला. लग्नाची तारीखही ठरली आणि त्यानंतर भावी वरवधूंनी प्री वेडिंग फोटोशूटही केलं. फोटोशूट अगदी जोरदार झालं. यावेळी दोघांच्याही चेहऱ्यावर हसू होतं. लवकरच लग्न होणार असल्याने सागर कदम आनंदी होता. मात्र मयुरीच्या मनात काही वेगळंच होतं. होणारा नवरा पसंत नसल्याने भयानक कट रचला होता आणि तो कट होता सागरला ठार मारण्याचा. नेमकं काय घडलं पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नवरा मुलगा पसंत नसल्याची रुखरुख मयुरीच्या मनात होती आणि तिने भयानक कट रचला. लग्नाच्या आधीच सागरला ठार मारण्याचं तिने ठरवलं. यासाठी तिने पाच जणांना दीड लाखाची सुपारीही दिली आणि त्याला कसं संपवायचं याचा प्लॅन देखील रचला. मयुरीने गोड बोलून सागरकडे चित्रपट पाहण्याचा आग्रह धरला. होणाऱ्या बायकोचा आग्रह सागरने टाळला नाही. दोघांनीही जोडीने चित्रपट पाहिला. पिक्चर संपल्यानंतर दोघेही घरी निघाले. मयुरीला मामाच्या घरी सोडून सागर आपल्या घराकडे निघाला होता. यावेळी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खामगाव फाट्यावर चारचाकी कारमधून आलेल्या चौघांनी सागरला अडवलं आणि त्याला लाकडी दांडक्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. मयुरीसोबत लग्न केल्यास तर याद राख अशी धमकीही त्याला दिली. या चौघांच्या मारहाणीत सागर गंभीर जखमी झाला आणि बेशुद्ध पडला. त्यानंतर मारेकऱ्यांनी त्याला सोडलं आणि पळ काढला. गंभीर जखमी झालेल्या सागरवर रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारानंतर तो जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा त्यांनी पोलिसात तक्रार दिली आणि त्यानंतर पुढचा सर्व प्रकार उघडकीस आला.
माझे लग्न अ, मयुरी सुनील तांगडे, गुगल वडगाव राहणार, तालुका श्रीगोंदा, हिच्यासोबत अ, जमले होते. तरी अ, लग्नाची तारीख बारा तीन दोन हजार पंचवीस काढली होती. त्याच्यासाठी आम्ही फोटो प्रिवेडिंग शूट सव्वीस दोन सव्वीस दोन दोन हजार पंचवीसला केलं. त्याच्यानंतरनं सत्तावीस दोनसाठी सत्तावीस दोनला तिने मला <clears throat> movie पाहण्यासाठी कॉल करून बोलून घेतले आणि आम्ही मूवी पाहून रिटर्न आल्याच्यानंतर मी ज्यावेळेस तिला घरी सोडलं, घरी सोडून मी काही एक किलोमीटर अंतरावरती गेलो असेल अ, खामगाव फाटीच्या तिथे, त्यावेळेस अ, एक गाडी आली फोर व्हीलर आणि त्या गाडीतून काही गुंडे ते गाडीने मला आडवी घातली आणि त्यातून काही लोक उतरले, दोघं तिघेजण लोक उतरले आणि त्यांनी मला मा अ, लाकडी दांड्याने वगैरे मारायला चालू केले. मार मार मारत असताना त्यांनी मयुरीसोबत लग्न करू नको, लग्न केलं तर तुझा जीव घेईल असं धमक्या दिल्या आणि खूप मारपीट केली मला. त्या त्यामध्ये माझ्या डोक्याला आणि माझा पाय फ्रॅक्चर झालेला आहे पूर्ण. आणि असे मार मारहाण केल्याच्या नंतर मला मी पूर्ण बेशुद्ध पडल्याच्या नंतर ते तिथून निघून गेले.
तिला सागर पसंत नव्हता. तिला त्याच्यासोबत लग्न करायचं नव्हतं, म्हणून तिने सागरला ठार मारण्यासाठी आदित्य दांडगे, शिवाजी जरे, इंद्रभान कोळपे आणि सूरज जाधव या चौघांना दीड लाख रुपयांची सुपारी दिली होती. यवत पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून पाच आरोपींना अटक केली आहे.
यवत पोलीस स्टेशन हद्दीतील खामगाव या गावाच्या अ, बाजूला असणाऱ्या सोलापूर पुणे हायवेवरती एक गाडी आडवी घालून एका व्यक्तीला मारहाण करण्याची एक घटना घडली होती आणि त्या घटनेच्या अनुषंगाने अधिक तपास करताना एका संशयिताला आम्ही त्या ठिकाणी पकडलं होतं. त्या संशयिताकडे अ, अधिकची चौकशी केली असता असं जाणवलं की एका मुलीनं तिला जे काही स्थळ आलेलं आहे ते आवडत नाही किंवा त्यानं तिच्याशी लग्न करू नये म्हणून अ, दीड लाख रुपयाची सुपारी देऊन तिच्या काही साथीदारांना त्या ठिकाणी पाठवून त्याला मारहाण करण्याची घटना त्या ठिकाणी अ, तपासामध्ये समोर आलेली आहे. आणि यामधले अ, सहा आरोपी आहेत, त्यापैकी पाच आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि जी कॉन्स्पिरसी करणारी मुलगी आहे ती सध्या फरार आहे, तिचा शोध सुरू आहे.
या हल्ल्यात सागर कदम हा गंभीर जखमी झाला होता. त्याच्या पाठीला गंभीर दुखापतही झाली आहे. पोलिसांनी कारवाई करत पाच जणांना अटक केली आहे. तर या कटातील सूत्रधार मयुरी दांडगे मात्र अजूनही फरार आहे. या घटनेमागे अजूनही काही कारण आहे का याचा तपास पोलीस घेत आहेत. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.